नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज गुरुवार असल्यामुळं मी आज उंबरठा लेपन करणार आहे. तर पूजा करून घेते मी. आता घर ते माझे स्वच्छ पुसून ते झाले, तरी पण हे बघा परत मी पाणी टाकून उंबरठा पुसून घेते. आणि ही चौकट जी आहे ना तर ती याचीच आहे, सागाचीच आहे. म्हणजे दरवाजा सागाचा आहे, त्याच्यामुळं पूर्ण म्हणजे दरवाजाच पूर्ण सागाचा आहे. हे बघा मी हळदीचं लेपन बनवून घेतलं होतं अगोदरच, गोमूत्र आणि हळद मिक्स करून घेतली होती. हे बघा आता मी असं लेपन लावते दरवाजा चौकटीला, म्हणजे उंबरठ्याला लेपन लावते. हे असं लेपन लावून घ्यायचं. असं एकदम व्यवस्थित लावायचं त्याला. म्हणजे गुरुवारी असे लेपन ते लावून पूजा केली ना तर मनाला पण प्रसन्न वाटतं. आणि उंबरठ्यामध्ये म्हणजे दरवाजात आलं कीच असं एकदम प्रसन्न वाटतंय. अशी आपण जर पूजा केली तर. मी गुरुवारी करत असते हळदीचं लेपन, गुरुवारीच लावते. गुरुवारी आणि अमावस्येच्या दिवशी असं करत असते मी हळदीचं लेपन. मध्ये काही सण वगैरे असेल तेव्हा पण करते, पण आज गुरुवार आहे तर मग पूजा करताना म्हणलं चला आज आपण उंबरठा लेपनच व्हिडिओ बनवूया. हे बघा ऐन मध्यभागी मी असं हळदी कुंकू लावून पूजा करते अक्षदा. आणि एक फुलं वाहून घेते. आता रांगोळी काढायला मी काय करते, आता चौकटीवरतीच रांगोळी काढते. खाली काढली ना तर ती येता जाताना पायानं पुसले जाते. हे अशी लक्ष्मीची पावलं काढते मी.
अशी रांगोळी काढून घेतली मी. म्हणजे खाली मोठी रांगोळी काढली आहे मी बाहेरच्या गेटला आणि मेन म्हणजे मेन डोर आहे. हळदी कुंकू वाहून घेते मी रांगोळीवरती आणि त्याच्यावर पण एक एक फूल वाहून घेते. आता मी अगरबत्ती ते लावून घेते. अगरबत्तीना उंबरठ्याला ओवाळून घेते. आणि आता उंबरठ्याला ओवाळून घेते. असं केलं मी उंबरठ्याचं पूजा. काही चुकलं असेल तर सांगा मला. Thank you, धन्यवाद.